कोलकाता येथील आरजी कार मेडिकल कॉलेजमधील पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या महिला डॉक्टरवर अमानवीय कृत्य करून तिचा निर्घृणपणे खून केल्याप्रकरणी आणि तसेच हे प्रकरण दाबण्यासाठी तेथील सर्व पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने हजारो गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी जमून तेथील हॉस्पिटल व हॉस्टेलवर हल्ला करून हॉस्पिटल आणि हॉस्टेलची मोडतोड करून बऱ्याच डॉक्टरांना जखमी केल्याप्रकरणी देशातील सर्व I M A doctors एक दिवसाचा लाक्षणिक संप आजपासून चोवीस तास मंगळवेढ्यातील सर्व डॉक्टर्स संपावर आहेत. या अतिशय निर्घृण आणि अमानवीय कृत्याचा निषेध करण्यासाठी मंगळवेढा येथील सर्व डॉक्टर संघटना, I M A, Nima, homeopathy, dental आणि लॅब असोसिएशन एकत्रितपणे सकाळी दहा वाजल्यापासून रविवारी सकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या सर्व ओ पी डी आणि I P D बंद करून निषेध केला. यावेळी फक्त तातडीच्या सेवा देण्यात येतील असेही सांगण्यात आले. या सर्व गोष्टींचा फास्ट ट्रॅक कोर्टाने निकाल लावून आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या संदर्भात आणि डॉक्टरांवरील सततचे हल्ले होणारे थांबवण्यासाठी कडक कायदा करावा आणि हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांना सुरक्षा व्यवस्था द्यावी अशा प्रकारचे निवेदन मंगळवेढ्यातील सर्व डॉक्टर्स संघटना मिळून तहसीलदार आणि D Y S P office यांना देण्यात आले. यावेळी डॉक्टर काय म्हणाले पहा.
पश्चिम बंगालमध्ये जे निर्घृण हत्या झाली आहे एक पी जी करणाऱ्या डॉक्टर महिलाची, त्याचा आम्ही सगळे मिळून तीव्र निषेध व्यक्त करत आहोत आणि त्यानिमित्त आम्ही आज दिवसभर आमच्या ओ पी डी आणि वैद्यकीय सेवा बंद ठेवणार आहोत. फक्त अत्यावश्यक सेवा तेवढ्या आमच्या चालू राहतील, बाकीच्या सगळ्या सेवा ओ पी डीच्या सेवा बंद राहतील. ही अतिशय अ, निंदनीय गोष्ट ही आपल्या देशाच्या अ, अ, याला काळीमा फे- फासणारी अ, घटना ही झालेली आहे. आणि अ, स्त्री अजूनही अ, स्त्री भारताच्या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षीसुद्धा अ, सुरक्षित नाही हे याच्यातनं सिद्ध होत आहे. आणि स्त्रियांनी आपल्या संरक संरक्षणासाठीही स्वतःचे उपाय शोधावे आणि पुरुष मंडळी जी आहे किंवा अ, त्यांनी योग्य संस्कार अ, आत्मसात करून ह्या ज्या वाय वारंवार होणाऱ्या घटना ज्या आहेत त्या कशा टाळता येईल याच्याकडे अ, सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
नमस्कार. I M A Mangalvedha आणि मंगळवेढ्यातील सर्व डॉक्टर्स असोसिएशन तसेच लॅब असोसिएशन यांच्यातर्फे कलकत्ता येथील एका आमच्या कलिगला, जी शिकत होती आणि ती पण पोस्ट ग्रॅज्युएट करत होती, अशा महिलेला अतिशय निर्घृणपणे अ, मारण्यात आलं. आणि या घटनेचा तर तीव्र निषेध आम्ही करतोयच, पण त्या घटनेमधील पुरावे नष्ट करण्यासाठी जी दंगल घडवून आणली ती तर अतिशय वाईट होती, ज्यामध्ये डॉक्टरांना मार मारहाण करण्यात आली, हॉस्पिटल आणि वसतिगृहाची मोडतोड करण्यात आली. तर हे अ, हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्ये घडतं आहे, तर हे म भारतासारख्या देशामध्ये आणि तेही अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या म पूर्वसंध्येला म्हणल्यासारखं नऊ तारखेला झालेलं आहे. तर हे निंदनीय आहे आणि आम्ही सर्व डॉक्टर्स आणि आमच्याबरोबरचे असलेले सगळे बाकीचे अ, संघटनेचे डॉक्टर्स या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि अशा वारंवार घटना घडतायत, या घडू नये म्हणून प्रशासनाने, सरकारने यात लक्ष घालणं, कडक कायदा करणं गरजेचं आहे. आणि तसेच अ, प्रत्येक डॉक्टरांना, तिथल्या कर्मचाऱ्यांना सुरक्षा पुरवावी यासाठी आम्ही आत्तापर्यंत अनेक वेळा अ, आंदोलनं केली, पण आता हे फार अ, डोक्यावरून चाललेलं आहे. तर आम्ही असं सरकारला विनंती करतो, याच्यावर कडक कायदा करा, सुरक्षा पुरवा आणि तसेच बाकीचे जे सामा समाजातील लोक आहेत त्यांनाही आम्ही अ, विनंती करतो की अशा घटना घडू नये. डॉक्टरसुद्धा हा मानव आहे, मनुष्य आहे तुमच्यासारखाच. फक्त सॉफ्ट टार्गेट म्हणून डॉक्टरांना प्रत्येक वेळेला टार्गेट करून त्यांना एकतर मारहाण करणे किंवा त्यांच्या जीविताला धोका निर्माण करणे, म- मारून टाकणे हे अतिशय वाईट आहे. या गोष्टी वारंवार घडू नयेत आणि त्या म, घडल्या तरी त्याला समर्थन करू नये अशी मी समाजाला पण विनंती करतो.